त्यामुळे आमच्या लेकरांची जास्त नुकसान होणार आहे. एकतर मुली कोणाला शेतकऱ्याला देती नाही, देतात का? मग त्याच्यामुळं पोरं काय नाही जख मारली का तिथं आई जा आई घालणार. मग आई बापाला काय म्हणणार, देतो का नाही पैसे, नाही तर मग आत्महत्या. मग आई बापाने काय केलं,
आधी दुष्काळी भाग आहे तुमचा,
हा जमीन वापायची त्यांना द्यायची.
गावची प्रगती होईल असं ते म्हणतात. तुम्ही पाहिलं का त्यांची मुलाखत?
कोणची ते काय म्हणतील, हा त्यांच्या म्हणून आपल्याला जमल का? हा मग आपली जमीन आपल्या होईल त्यांची प्रगती.
आता का त्यांचे कपडे का आम्ही तिथे जाऊन
हा
नाही सर, तुम्ही मगाशी काय म्हणले का रो गावची प्रगती होईल आणि रोज रोजगार भेटेल असं शासनाचं म्हणणे. शासन शासनाकडून परवानगी काढणे, हा त्यांचं समजा, आणि शासनाने परवानगी दिली, बरोबर आहे
शासनाचं नाही, ज्यांनी घेतलंय ते
मग मग
की नाही? आज आम्ही हा का सगळा पठार विभाग त्या पाण्यासाठी रात्रोंदिवस लकडतोय. मग त्या पाण्याची जर समजा पाणी जर वर पठारावर आलं तर तिथं चार दोन मंडळी कामाला राहतील ना, हे पण शासनाला हे होईल ना, फायदा होईल ना.
पंचवीस तीस वर्ष दगड.
ते नाही शासनाला कळत का?
पा पानपट पानपट्टी जर वाढली तर ती पण शासनाला जमा होईल ना, तो पण शासनाचा फायदाच आहे का नाही? मग तिथं का शासन बनव गंभीर घेत नाही, बरोबर आहे का नाही? हा हे याच्यामुळं आज थोडक्यात माझा पोरगा कलेक्टरी झाला जरी झाला तरी त्याचं लग्न जमणार नाही. आज आमच्या गावात अशी परिस्थिती निर्माण झालेली. एकतर ह्या गावामध्ये तुम्हाला सांगतो सर, इथं खाली एक धरण आहे, तिथं ग्रामपंचायतीची विहीर आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये पंधरा पंधराच्या जर पंधरा मोटरी टाकल्या तरी पाणी उपसत नाही. आणि ह्या गावामध्ये पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. आता तुम्ही बघा, एकाही खांबड्याला लाईट नाही, सहा महिने झालेत. रात्रीचं जनावर येतात, वाघ येतात, आम्ही विकत पाणी घेतोय.
इथं का शासन लक्ष देत नाही?
इथं शासन का लक्ष देत नाही? मी वारंवार बीडीओला फोन करतोय, कलेक्टरला फोन करतोय, मग इथं काय ते लोक येते नाही म्हणून यांची काय अडचण आहे, यांचं काय चाललंय? आज हे गाव जवळजवळ आहे ना पाच टक्के जर सोडलं तर सगळं गाव हुकुमशाही खाली चाललेलं आहे.
शिवा बोल.
आणि आतापर्यंत म्हणजे मी तुमचा आभार आहे असं मानतो का तुम्ही इथं आलेत बाहेरून आणि आमची समस्या जाणून घेताय. आतापर्यंत एकही माणूस इथं आला नाही.
नाही, तुम्ही आले ते चांगले, पण ते
आले ते सगळे फायद्यासाठी आले.
फायद्यासाठी.
आलं का ध्यानात? वारंवार आम्ही एवढं मी हे करतोय तरी कुणी आता डिसिजन घेत, गावाला कुणी वालीच राहिला नाही, हुकुमशाही खाली गाव चाललेलं आहे. आणि हम करू शिकायचा तयार झालेला आहे. मला सांगा तुम्ही दादा, आज पंधरा दिवस झाले पाणी नाही गावात. आज पाणी सुटले पंधरा तास, परत महिन्याने पाणी येते का वीस दिवसांनी येते, त्याचं काय हे नाही.
सरपंच काय करतात तुमचे?
ते म्हणतात आम्हाला काय माहित नाही. सरपंच गावापासून तीन किलोमीटर लांब राहतोय, कर्मचारी गावापासून सहा किलोमीटर लांब राहतोय. आणि ग्राम ग्रामसेवक ग्रामसेवक हप्त्यातून एक दिवस येतोय, दोन तास बसवतोय, पंख्या खालून पंख फिरतात, gar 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 gar, bag उचलली का चालला टर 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 टर.
सरपंचांचं म्हणणं आहे
संदीपजी, ग्रामस्थांच्या एवढ्या तीव्र भावना आहेत. ग्रामपंचायतच्या सरपंचाने आणि ग्रामसेवकांनी सदर ठराव ग्रामसभेत न घेता त्यांच्या अत्यारिकीतमध्ये म्हणजे स्वतः सरपंच आणि ग्रामसेवकांनी मॅनेज होऊन यांना नाहरकत प्रमाणपत्र दिलेली आहेत. ग्रामस्थ बोलायला मागतात, पण मांजराच्या गळ्यात गळ्यात घंटा बांधायची कोणी, हा मोठा प्रश्न पडलाय. मी आजही पेमदऱ्याच्या ग्रामस्थांना विनंती करतोय आणि आवाहन करतोय, जर पंधरा दिवसाच्या आत माननीय तहसीलदारांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सगळे माजी आमदार आणि लोकप्रतिनिधींनी जर पेमदऱ्यातील लोककला केंद्र बंद केलं नाही तर मी पंधरा दिवसानंतर तानाजी तांबे ज्येष्ठ समाजसेवक तहसील कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार आहे.
आणि तानाजी तांबे साहेबांना सगळ्या पूर्ण गावचा मुंबईकर मंडळीचा दत्तकृपा फंड मंडळाच्या वतीने आणि गावातील सगळ्या महिलांच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा आहे. जर या गाव जर समजा या ग्रामपंचायतीने परवानगी यांना दिली नाही तर सरपंच मॅडमनी इथे येऊन सांगावं गावात एक दिवस का माझा पण गावातर्फे जाहीर पाठिंबा आहे, जाहीर सांगावा.
आज वरिष्ठ समाजसेवक तानाजी भाऊ तांबे यांनी जे आपल्या समोर आता जे वाक्य केलं, तानाजी भाऊंच्या मागं आम्ही आमचा जीव गेला तरी आम्ही त्यांच्या सोबत राहू. ते जर आमच्यासाठी लढत असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीमागं नक्कीच उभं राहू. हे आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून तुम्हाला विनंती करू.
कला केंद्र बंद, कला केंद्र बंद, कला केंद्र बंद. पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं. कला केंद्र बंद, कला केंद्र बंद, कला केंद्र बंद. पेमदरा आमच्या हक्काचं, पेमदरा आमच्या हक्काचं. तुम्ही पेमदरा इथे चार पत्रकार जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीला न्याय देण्यासाठी तुम्ही आलात. पेमदरा ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जुन्नर तालुक्याचे तहसीलदार, जुन्नर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी, जुन्नर तालुक्याचे प्रांत यांना मी विनंती करतोय, साहेब अजूनही वेळ गेलेली नाही. जर तुम्ही पंधरा ते वीस दिवसाच्या आत त्यांना दिलेल्या ग्रामपंचायतने तहसीलदाराने एनओसी रद्द केल्या नाहीत तर पंधरा ते वीस दिवसानंतर हा ज्येष्ठ समाजसेवक तानाजी तांबे जुन्नर तालुका तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.